शहीदों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. त्यांनी देशद्रोही वक्तव्य केलंय. पोलीस कमांडो यांचा अपमान केलाय. पाकिस्तान जे बोलतोय ते काँग्रेसवाले बोलतायत. आता काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असं वक्तव्य त्यांनी केलंय. येणाऱ्या काळात मतदानाद्वारे देशभक्ती काय असते या देशद्रोही यांना ही राज्यातील जनता दाखवेल. शहीदों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
त्याने देशद्रोही वक्तव्य केलं, MUMBAI पोलीस आणि एन एस जी कमांडोचा अपमान केला आणि पाक धार्जिनं वक्तव्य केलं, कारण पाकिस्तान जे बोलत होते ते हे काँग्रेस बोलू लागलं आणि त्यामुळे म्हणजे मी मगाशी जे म्हटलं काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आणि म्हणून ही चीड आणि संताप हे जनता व्यक्त करते आणि येणाऱ्या निवडणुकीत मतपेटीद्वारे देशभक्ती काय असते ही देशद्रोह्यांना या राज्यातली जनता दाखवेल, त्यांची जागा दाखवेल आणि मोदी साहेबांचे हात बळकट करतील.
निवडणुकीसाठी अशा प्रकारे भाष्य करणं कितपत योग्य वाटतं सर? निवडणुकीसाठी अशा प्रकारे शहीदांचा अपमान करणं सर.
शहीदांचा अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, शहीदों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, एवढंच लक्षात ठेवा.